लाडकी बहिणीसारखी योजना आणल्या गेल्या आणि त्या योजनांमध्ये महिला जे मतदार आहेत त्यांना टार्गेट केलं गेलं. या निवडणुकीमध्ये जी माहिती मिळते त्यानुसार महिला दहा टक्के मतदान जे आहे ते महिलांचं वाढलेलं आहे असं कळतंय.
हो,
महिलांना गृहीत धरणं हे महाविकास आघाडीच्या म्हणजे विरोधात गेलंय का? महिला उमेदवारांना आणि त्याचबरोबर मतदारांना गृहीत धरणं हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम वाटतोय या सगळ्या अपयशाचा.
आम्ही गृहीत कुठे धरलं त्यांना? आम्ही कधीच आम्ही कुठल्याच मतदाराला गृहीत धरलेलं नाही. मतदार हा राजा असतो, त्याच्यामुळे मतदार राजाच्या मनात काय, पण त्यातून महाराष्ट्राची केस थोडीशी वेगळी आहे. मी बिहारमध्ये आरोप का करत नाही, कारण का माझ्याकडे डेटा नाही आणि मी कधीच बिना डेटाचा आरोप करत नाही. पण महाराष्ट्राची केस माझ्या स्वतःच्या मतदारसंघातले किती केसेस तुम्हाला दाखवू. आणि आत्ता तर मित्रपक्षही बोलताय, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्याचं नेतृत्व अजित पवार करतात किंवा शिंदे गट जो आहे शिवसेनेचा, ह्या दोन्हीमध्ये जे मित्रपक्ष आहेत भारतीय जनता पक्षाचे, त्यांचेही लोक तुमच्याच चॅनलवर दाखवलेलं आहे मला की त्यांचेही काही प्रश्न आहेत वोट चोरीबद्दल. त्याच्यामुळे जर मित्रपक्षही असं बोलायला लागले तर आम्ही विरोधात आहोत. आणि आम्ही जो वोट चोरीचा आरोप महाराष्ट्रात केला, मी महाराष्ट्रापुरतं सीमित बोलते, बिहारमध्ये काय झालं याचा अभ्यास नाही केला, त्याच्यामुळे मी आत्ता ह्या क्षणी काही बोलू शकत नाही त्याच्यावर. पण महाराष्ट्राचा जो डेटा आलाय तो पारदर्शकपणे आम्ही तुमच्यासमोर मांडलाय आणि तो मी तुमचे मनपूर्वक आभार मानते की जेव्हा जेव्हा आम्ही आरोप केले तुम्ही संध्याकाळी त्या जागे जाऊन त्याचा काय वास्तव आहे हे राज्याला दाखवलं. म्हणजे आत्तापर्यंत आम्ही जे जे आरोप महाराष्ट्रात केले त्याच्यातला एकही आरोप खोटा नाही ठरला. त्याच्यामुळे बिहारमध्ये काय झालंय ते पुढच्या एक आठ दिवसात, मला असं वाटतं आठ पंधरा दिवसात तेजस्वीजींशी जेव्हा बोलू किंवा ते जेव्हा अनालिसिस करतील तेव्हा आपल्याला कळेल नक्की बिहारमध्ये काय झालं.
राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका निवडणुकीला तुम्ही सामोरे जाणार आहात आणि अशात इंडिया अलायन्सच्या पदरामध्ये मोठं अपयश आलेलं आहे, तर त्या निकालाचा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर किंवा तुम्ही त्या अनुषंगाने स्ट्रॅटेजी?
राज्य वेगळी आहेत, नाही नाही राज्य वेगळी आहेत, प्रश्न वेगळे असतात. हे बिहारचं एका राज्याचं मोठं इलेक्शन आहे, हे जास्ती स्थानिक मुद्द्यांचं, गटर मीटर वॉटर हे असे मुद्दे असतात. त्यामुळे ह्या आघाड्या वेगळ्या होत आहेत, प्रश्न वेगळे आहेत. हे लोकल इलेक्शन आहे, ते ते राज्याचं इलेक्शन आहे.
काही दादा दादा बारामतीमध्ये म्हणतायत, झालं गेलं ते गंगेला उडाले, आता काय वाटतं?
आता ज्यांनी बोलले त्यांना विचारा ना, मला कसं माहिती असेल, मी ऐकलं पण नाही कारण मी दिल्लीला होते काल. काल रात्री आमची I B C जो नवीन कायदा येतोय इन्सॉल्व्हन्सीचा, त्याच्या बँक्रप्सी अँड इन्सॉल्व्हन्सीचा, त्याचा एक खूप मोठा निर्णय आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय की ज्या जे गरीब कष्ट करणारे आहेत त्यांचे जेव्हा पैसे मोठ्या कंपनीजमध्ये अडकतात, म्हणजे जेट एअरवेज सारखी कंपनी असेल किंवा आर्सेलर मित्तल वगैरे असेल, अशा मोठ्या कंपनी जेव्हा दिवाळखोरीकडे जाते तेव्हा जो कष्ट करणारा शेवटचा माणूस असतो, जर त्याला नाही, म्हणजे जेट एअरवेजची विमानं लवकर विकली असती तर कदाचित तिथल्या स्टाफला जास्ती लवकर ते जे ज्यांनी कष्टाने तर कंपनी उभी केली, तिथली एअर होस्टेस असेल, तिथला खाली म्हणजे ग्राउंड स्टाफ असेल किंवा पायलट असेल त्यांना कदाचित व्ही आर एस चांगला देऊ शकले असते. अनेक गोष्टी आहेत, ती सगळी विमान. त्यामुळे हा जो कायदा करतोय भारत सरकारने केलेला आहे तो जास्त इफेक्टिव्हली कसा करता येईल, ज्याच्यातून त्या शेवटच्या माणसाला कशी मदत होईल, ह्याची सिलेक्ट कमिटी आहे. त्या सिलेक्ट कमिटीत सर्व पक्षीय लोक आहेत, त्याच्यात मलाही काम करायची संधी मिळाली आणि माझं भाग्य आहे की एवढ्या मोठ्या या निर्णय प्रक्रियेच्या कामात आम्हालाही शिकायला मिळतं ना. आणि ग्राउंडवर आता महाराष्ट्रात रेराचा कायदा झाला, मग रेरामधून खरंच सगळ्यांना न्याय मिळतोय का? मग ते एन सी एल टीला जातात, ते I B सीला जातात, मग तो न्याय मिळतोय का? का आजही कष्ट करणाऱ्यांना जो ई ई एम I भरतो त्याला वेळेवर घर मिळत नाही, त्या माणसांनी काय करायचं? त्याच्यासाठीच रेरा आणला, तरी प्रश्न सुटला नाही, तर तो प्रश्न कसा सोडवायचा ह्याच्यासाठी आम्ही कायदा बनवतोय. त्यामुळे फायनान्स मिनिस्ट्रीने एक प्रक्रिया सुरू केली आहे, बघूया, आमचा प्रयत्न आहे की तो जास्ती पारदर्शक कसा होईल आणि त्यातून शेवटच्या माणसाचं भलं व्हावं, हा त्याच्या मागचा आमचा.
महाराष्ट्राचे जावई शिवजीत लांडेकर पराभवाचे उंबरठ्यावर आहेत. दारुण पराभव आहे.
मी मी प्रत्येक रिझल्ट नाही पाहिलेला, मोठा मोठा नंबर्स पाहतोय.
ताई, Lok Sabha
Ma'am, there are some real, there are some serious allegations on Parth Pawar on the land transaction. Uh, till now, we have not heard any word coming from Parth Pawar, but the father, the finance minister, is seems to uh, cover up for him. Uh, it, do you think that Parth should come ahead and uh, speak for himself? There are some serious allegations.
Well, that's something that they have to decide internally for them. And I think the Honorable Chief Minister has asked for an inquiry. So let us see what, I think it's a thirty-day inquiry, probably five days out of that are over already. So I think let us see how it happens. And I expect, because uh, it's about the credibility of the Chief Minister as well. So we are very hopeful that he'll be fair, because I believe, because the Honorable Prime Minister has always said in every speech in India that he has made, na khaunga, na khane dunga, and he wants everything transparent. I mean, they keep talking about direct benefit. D B T is something that they go on and on about. So if, let's hope that whatever happens in the state is transparent and is above board, and let the truth come. I don't know what the truth is. So let the truth come out. Whatever the truth is, let it be truth, be told to the world.
Ajit Pawar brought up his own irrigation scams issue. He said that every time there are elections, uh, such kind of acts happen uh, only to defame him. Do you think that this is one of such attempts?
That question you'll have to ask the B J P, because the allegations against Mister Ajit Pawar were made by the B J P and it was led by the Honorable Chief Minister. So I think the most appropriate person to apply, uh, ask this question would be the Honorable Chief Minister, because he is better placed than me in answering this question, because he made the allegation. So he would know much better. He's probably a more domain expert on this than I am.
Parth Pawar यांच्यावरती मागील काही दिवसांपासून आरोप होत आहेत. Ajit Pawar खरं तर मुख्यमंत्र्यांची भेट घेत आहेत, ते स्वतः येऊन प्रेस कॉन्फरन्स करत आहेत. मात्र जे स्वतः या प्रोसेसमध्ये सहभागी होते पार्थ पवार, ते मात्र कुठे आहेत किंवा ते त्यांनी एकही स्टेटमेंट किंवा त्यांच्या कंपनीकडनं अजूनही जाहीर झालं नाही, तर त्यांनी या विषयावरती बोलणं खरं तर त्यांच्याकडनं उत्तर अपेक्षित आहे की ते बोलताना दिसत नाही, त्यांनी बोललं पाहिजे.
हा, तो एक एका सशक्त लोकशाहीमध्ये ते तुमचं मत आहे, त्यांचं काही वेगळं असू शकतं.
पण ते आता जे एक एस I T स्थापन करून महिन्याभराचा कालावधी मिळालेला आहे, महिन्याभराच्या कालावधीमध्ये
एस I T आहे का ती?
हो, म्हणजे रिपोर्ट एक तयार चौकशी करून तो रिपोर्ट महिन्याभराच्या आत सादर केला जाईल, पत्रकारांना दाखवला जाईल असं म्हटलं जात आहे.
हा, चौकशी समिती.
तर एक महिन्याचा कालावधी मिळालेला आहे की हा असा एक महिन्याचा कालावधी इतर प्रकरणांमध्ये मिळत नाही. साधारणपणे आरोपांचे आरोप प्रत्यारोप विरोधकांकडनं सुद्धा मोठ्या प्रमाणावर होतात, राजीनामे मागितले जातात आणि काही लोकांना राजीनामे द्यावे सुद्धा लागतात. पार्थ पवार यांच्या प्रकरणामध्ये असं मात्र काहीच होताना दिसत नाही. महिन्याभराचा वेळ त्यांना दिला गेलाय आणि त्यानंतर पुन्हा ते प्रकरण सगळ्यांच्या मार्फत, अगदी विरोधक सुद्धा ते प्रकरण सोडून देतात. हे कितपत योग्य?
नाही, योग्य आयोगाचा विषय नाही. मला असं वाटतं या प्रश्नाची, या तुम्ही विचारलेल्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं हे माननीय मुख्यमंत्रीच देऊ शकतात, कारण का पहिल्या दिवशी त्यांनीच स्टेटमेंट केलंय आणि त्याच्यानंतर त्यांनीच ती इन्क्वायरी लावलेली आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं या सगळ्या प्रश्नांची उत्तरं माननीय मुख्यमंत्रीच देऊ शकतात. आणि मी याला एक आणखीन ॲडेड करीन की माननीय मुख्यमंत्र्यांची माझा म्हणजे मला विनम्र विनंती आहे माननीय मुख्यमंत्र्यांना की त्यांनी दोन आणखीन दोन एस I T सुरू केल्या होत्या. एक डॉक्टर मुंडेंसाठी, त्या महिलेची आत्महत्या झाली, खून झाला, मृत्यू झाला महाराष्ट्राच्या लेकीचा, एवढं खरं आहे, ते आपल्याला विसरून चालणार नाही. आणि ती S I T full fledge S I T नाही आहे, त्यांनी फक्त लावली आहे ती, त्याचं पुढे काय झालं हा एक खूप गंभीर प्रश्न मला असं वाटतं गेल्या काही दिवसात मागे पडलेला आहे. त्याच्यामुळे माझी विनम्र विनंती आहे महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना की डॉक्टर मुंडेंच्या केसचा तपास आणि हे फुल फ्लेज एस I T तुम्ही कधी करणार, हा प्रश्न एक आहे. आणि दुसरा प्रश्न की महादेव मुंडेंचा जो खून झाला त्याच्यातही एस I T स्थापन झाली, त्याला तीन महिने झाले. मी एक दहा दिवसापूर्वी बीडला गेले होते तेव्हा त्यांच्या बायकोचं असं म्हणणं होतं की एस I T स्थापन झाली पण आम्हाला काहीच माहिती नाही काय चाललंय. त्याच्यामुळे महादेव मुंडेंचा जो खून झाला आणि डॉक्टर मुंडे, मग खून, आत्महत्या, हत्या काय झालं हे ह्या सगळ्याची उत्तरं महाराष्ट्र वाट बघतोय, कारण का खूप महत्वाचं आहे. महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी वाढली आहे असं वारंवार केंद्र सरकारचा डेटा सांगतोय, मी म्हणत नाही आहे, हा आरोप मी करत नाहीये, मी डेटा ड्रिव्हन सांगते माहिती तुम्हाला. त्यामुळे ह्या दोन्ही मुंडे केसेसचा, ह्या दोन्ही बीडमध्ये महाराष्ट्राला अस्वस्थ करणाऱ्या आणि श म्हणजे दुर्दैवी आहे ह्या दोन केसेस ह्या महाराष्ट्रात झालेल्या आहेत, जे आपल्या म्हणजे आपल्या संस्कृतीत ते बसतच नाही. त्याच्यामुळे माझी विनम्र विनंती आहे महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना की या दोन्ही महादेव मुंडे आणि डॉक्टर मुंडे या दोन्ही केसेसमध्ये गांभीर्याने त्यांनी लक्ष घालावं आणि आम्ही आतुरतेने या दोन्ही कुटुंबाला न्याय मिळेल एवढा विश्वास माननीय मुख्यमंत्र्यांवर मी आज टाकते.
संपदा मुंडे यांच्या
ताई, आज मुख्यमंत्र्यांची भेट घेतली.
तर नेमकं काय होता?
आज श्रीनिवास पवारां आणि शर्मिला पवारांचा मुलगा युगेंद्रचं लग्न आहे आणि कुलकर्णी कुटुंब जे देवेंद्रजींना अनेक वर्षेही ओळखतात, त्यामुळे कुलकर्णी आणि पवार कुटुंबाच्या वतीने मी माझ्या भावाबरोबर आणि व्याह्यांबरोबर आम्ही आमंत्रण करायला गेलो होतो. आता माझा भाऊ उद्धवजींकडे पण गेला, त्याच्यामुळे आणि मी डिव्हिजन केलंय, फॅमिली मोठी असल्यामुळे उपयोग होतो त्याचा. काही पत्रिका घरी जाऊन द्यायच्या असतात, सगळे नातेवाईक जवळच्या लोकांना जाऊन आम्ही पत्रिका वाटतो.
हिंदी में आप, आप देवेंद्र फडणवीस से मिले, क्या उनका
नहीं, मेरे भाई की बेटी की शादी है तो उसके लिए हम आमंत्रित करने के लिए गए थे.
कल एक पुणे में एक्सीडेंट हुआ, सर, उसके बारे में आप
नहीं, कल जो एक्सीडेंट हुआ उसके बारे में national highway, Poona municipal corporation और जो पुणे के कमिश्नर है और कलेक्टर, उन सबसे मेरी विस्तार से बात हुई. कमिश्नर जी, पीएमसी कमिश्नर और नेशनल हाईवे तीनों ने हमारा पूरा मॉनिटरिंग कल शाम तक चल रहा था. और वहां आपको याद होगा जहां एक्सीडेंट हुआ है वहां एक साल पहले बहुत एक्सीडेंट्स हुआ करते थे. उसके बाद वहां गडकरी साहब ने एक टीम भेजी थी, वहां हम बहुत सारे बदलाव भी किए. आप अगर गए होंगे तो वहां स्पीड लिमिट्स है, रबल्स लगाए हैं, बहुत सारे बोर्ड्स लगाए, ज़्यादा कैमरे बढ़ाए, स्पीड लिमिट्स कराए. तो छह महीने में वहाँ एक्सीडेंट्स नहीं हुए. तो हम अभी कहीं धीमी सांस ले रहे थे कि चलो यहाँ भी एक्सीडेंट्स नहीं हो रहे, छह महीने का डेटा कहता है वहाँ कुछ नहीं हुआ है. और कल जो घटना हुई वो बहुत बहुत दुर्भाग्य है, उसकी पूरी इंक्वायरी हम कर रहे हैं. और national highway, Poona municipal corporation और पूना पुलिस, ये सब मिलके हमें एक दो दिन में पूरी रिपोर्ट करेगी कि ये रोड सेफ्टी हम सब हल्के में ले रहे हैं, एक्सीडेंट कैसे हुआ, आग कैसे लगी, ये सब का विस्तार से रिपोर्ट आने के लिए हम लोग रुके हुए हैं.
ताई, नवले ब्रिजवर ज्या जो पद्धतीने ऍक्सिडेंट झाला त्या पद्धतीचा जो आता तपास आहे तो कसा पुढे चालू आहे, त्या संदर्भात काही माहिती मिळाली का?
नाही, एक तर माझं स्वतःचं काल ॲक्सिडेंट झाल्यापासून रात्री उशिरापर्यंत महाराष्ट्रात पुण्याचे जे पी एम सी कमिशनर आहेत, तिथले जे पोलीस कमिशनर आहेत आणि नॅशनल हायवेची ती सगळी जी टीम आहे त्यांच्याबरोबर आम्ही सगळे कॉन्स्टंट कॉन्टॅक्टमध्ये होतो. सगळे आमचे सहकारी सगळ्याच पक्षाचे असतील, माणुसकीच्या नात्याने सगळी तिथले जे राजकीय कार्यकर्ते आपण त्यांना म्हणूया, सगळ्याच पक्षाचे, ते तातडीने सगळे तिथे सगळ्यांना मदत करण्याचा प्रयत्न हा प्रत्येकाने केलेला आहे माणुसकीच्या नात्याने. पण काल जे झालंय धक्कादायक झालंय. आणि आम्हाला आम्ही जेव्हा नवले ब्रिजवर रेग्युलरली ॲक्सिडेंट्स होत होते तेव्हा मी माननीय गडकरी साहेबांना विनंती केली होती. त्यांचा एक एन जी ओ आहे जे त्यांच्या नॅशनल हायवे डिपार्टमेंटबरोबर काम करतं, त्यांना त्यांनी पाठवलंही होतं म्हणजे माझ्या ट्विट ट्रेंड्समध्ये थ्रेड्समध्ये तुम्ही गेला तर मी गडकरी साहेबांचे अनेक वेळा आभारी मानले आहेत त्या तिथे पाठवल्याबद्दल. आम्ही तिथे कॅमेरा लावले, तिथे स्पीड ब्रेकर्स, रुबल्स ज्याला म्हणतात ते लावले, कॅमेरे लावले, बोर्डिंग, सायनेजेस सगळं केलं आणि गेल्या सहा महिन्यात तिथे होणारे ॲक्सिडेंट कमी झाले होते. त्यामुळे आम्ही कुठेतरी जरा एक मोकळा श्वास घेत होतो की चला आता इथला सिक्युरिटीचा कदाचित आता ॲक्सिडेंट होणार नाही. आणि काल जी घटना झाली ती कशी झाली, काय झाली, ह्या सगळ्याचा रिपोर्टची आम्ही वाट बघतोय. अतिशय दुर्दैवी घटना झाली. पण पुन्हा एकदा एक प्रश्न येतो त्याच्यात की रोड सेफ्टीच्या बद्दल आपण सगळेच भारतीय, आणि मी फक्त सरकारला जबाबदार ठरणार नाही, आपण सगळेच जे ड्रायव्हिंग करतो त्याच्याबद्दल आपण सगळ्यांनी कदाचित आम्ही जे सगळे काम करतो लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही जबाबदारी नैतिकतेने घेतली पाहिजे की रोड सेफ्टीच्या बाबतीत आणखीन गांभीर्याने आम्ही सगळ्यांनी रस्त्यावर उतरून प्रत्येक भाषणामध्ये ह्याबद्दल आम्ही बोललं पाहिजे.
ताई, काल अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्टार कॅम्पेनिंगची संपूर्ण लिस्ट जाहीर झाली. त्याच्यामध्ये अजित पवार हे फक्त एकटेच पवार त्या स्टार कॅम्पेनिंगमध्ये आहेत आणि बाकीचे तटकरे फॅमिलीमध्ये जवळपास तीन जण या सगळ्या स्टार कॅम्पेनिंगमध्ये पाहायला मिळतात. कुठेतरी पक्षामध्ये वर्चस्ववाद हा तटकरेंचा वाढतोय का? कारण की गेल्या काही दिवसांपासून दोन रुपालींच्या वादात देखील तशाच पद्धतीची वक्तव्य जी आहेत ती अनेक विरोधी पक्षातल्या नेत्यांकडनं होताना पाहायला मिळतात.
आता त्यांच्या पक्षात काय निर्णय होत आहेत हे खरंच मला माहिती नाही. दुसरे के घर में खुद झाक कशालाच बघायचं. आणि हे म्हणजे हा तुमचा प्रश्न विचारायची तुमच्या तुम्हाला वेळच आली, त्यामुळे काहीतरी असेल तिकडे, पण मी खरंच सांगू की मी फार काही त्याच्यात लक्ष कधी घातलेलंच नाही. आणि महाराष्ट्रासमोर आज शेतकऱ्यांची खूप मोठी आव्हानं आहेत, बेरोजगारी, महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती ही अतिशय गंभीर आहे, त्यामुळे महाराष्ट्रात खूप मोठी आव्हानं आहेत. त्यामुळे त्यांच्या पक्षात काय होतं, कुणाला काय करायचं, हा त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे. Thank you. तुमचा फीडबॅक काय? नाही नाही मताचं विभाजन किती झालं हेही बघायला लागेल. नाही, सीट्स किती हा कितीनी लागल्यात हेही बघायला लागेल ना. म्हणजे फायनल रिझल्ट येईल ना, किती किती मतांनी कोण पुढे कोण मागे, सगळ्याचा.
परिश्रम होते आणि भाजपला मोठं यश मिळालेलं आहे. पहिल्यांदाच भाजप एवढा मोठा पक्ष म्हणून बिहारमध्ये समोर आलेला आहे.
तर बिहारमध्ये आरजेडीची मोठी पिछेहाट झालेली दिसते. पंच्याहत्तर वरून आरजेडीची थेट एकतीस जागांवर घसरण झालेली आहे. पासवान यांच्या लोजपचा आरजेडीला जोरदार दणका बसलाय. पंच्याहत्तर वरून थेट एकतीस जागांवर घसरण झाली.
बघा, पासवान यांच्या लोक जनशक्ती पक्षानं कमाल केलेली आहे. कमी जागा लढून त्यांना मोठं यश मिळालं. पंच्याहत्तर वरून आरजेडीची थेट एकतीस जागांवर घसरण झाली. का झाली? कारण लोक जनशक्ती पक्षानं काही मतं खाल्ली, मतांची विभागणी झाली आणि त्याचा मोठा फटका हा राष्ट्रीय जनता दलाला बसलेला आहे.
म्हणूनच आरजेडीची पिछेहाट झाली. पंच्याहत्तरहून थेट एकतीस जागांवर आरजेडीची घसरण झाली. एवढंच नाही तर तेजस्वी यादव हे सुद्धा पिछाडीवर आहेत, त्यांनाही फटका बसताना दिसतोय.
चिराग पासवान यांनी चांगली कामगिरी केलेली आहे. एनडीए
एकोणतीस पैकी बावीस जागांवर एलजेपी आघाडीवर आहे.
बिहार निवडणुकीमध्ये आता महाआघाडीला फटका का बसला त्याची काही कारणं पाहूयात आपण ग्राफिकच्या माध्यमातून.
जागा वाटपाचा घोळ अखेरपर्यंत कायम होता.
एक महत्त्वाचं कारण आहे. दुसरं कारण म्हणजे अकरा जागांवर एकमत न झाल्यामुळे मैत्रीपूर्ण लढण्याची नामुष्की आली. आरजेडी आणि काँग्रेसमध्ये अकरा जागांवर लढती झाल्या.
तर काँग्रेसला अपेक्षित यश मिळालेलं नाही. दोन अंकी आकडा सुद्धा काँग्रेस गाठली नाही.
लोकजनशक्ती पक्ष एनडीए सोबत गेल्यानं आरजेडीच्या मतांची विभागणी झाली.
तर कुटुंबात एक सरकारी नोकरीचा मुद्दा पटवून देण्यात अपयश आलेलं आहे.
तेजस्वी यादव यांनी जाहीर केलं होतं कुटुंबातील एका सदस्याला नोकरी देऊ, मात्र हा मुद्दा अगदी तळागाळापर्यंत पटवण्यामध्ये त्यांना अपयश आलं. बघा, बिहारनंतर तर राज्यातल्या बातम्यांकडे वळूया आपण. बिहार विधानसभा निवडणुकीत एनडीएला विजय मिळताच मुंबईत देखील जल्लोष करण्यात आला. बघा, भाजपच्या कार्यालयाबाहेरची ही चित्र आहे. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आहे.